नमस्कार, सर्वांचे स्वागत करतो. अ, शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी संदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर नक्की करा व्हॉट्सअपद्वारे. सध्या जर बघितलं तर जे आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता आठ दिवसामध्ये बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे, याची बातमी तुम्हाला ऑलरेडी कळालीच असेल. मात्र बहुतांश शेतकरी असे आहे की ते म्हणत आहे की ॲग्रीस्टॅकमध्ये जर नोंदणी केली नाही तर पैसे मिळणार का? तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सरकारने अजून कोणतंही नोटिफिकेशन या ठिकाणी दिलेलं नाही. सरकारने सांगितलेलं सुद्धा नाही की पैसे मिळणार आहे की नाही. मात्र एकंदरीत बघितलं तर जे आहे मला वाटतं विसाव्या किंवा एकविसाव्या हप्त्यापर्यंत ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये तुम्हाला जे एक नावनोंदणी करावं लागेल. तुम्हाला तुमचं कार्ड या ठिकाणी म्हणजे एक रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला एक I card मिळेल, आय कार्डसारखं एक कार्ड मिळेल, म्हणजे जसं पॅन कार्डसारखं कार्ड असतं तसं कार्ड मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ॲग्रीस्टॅक योजनेत नोंदणी करून घ्या.